हाय म्हण की सर्वांना.
हाय.
कोण बघत नाही रे अजून आपल्याला?
काय माहित आता.
मित्रांनो, आमची अपेक्षा आहे आम्हाला बघा कोणतरी. अरे पण अजून कोण बघत नाही रे. सगळी लोक बहुतेक बिझी आहेत.
काय माहित.
हं?
तसंच वाटतं.
सगळी लोक बिझी आहेत का रे?
तसंच आहे.
कोण बघत झाले आपल्याला का बरं? विचार बघू, विचार सगळ्यांना, बिझी आहे सगळ्या म्हणा.
सगळी तुम्ही बिझी आहेसा.
थोडा वेळ आम्हाला एक म्हणा.
थोडा वेळ आम्हाला द्या की.
आणि एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आता तुझं तू बोल.
आणि एकदा लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आमचं चॅनल आवडतं का विचार कर.
आमचं चॅनल आवडतो.
कोण बघ ना की रे आपल्याला?
काय माहित, बिझी आहे ती सगळी.
अजून कोणच नाही रे.
बिझी आहे ती सगळी पप्पा.
चला जाऊया. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.